नमस्कार, गोजोस्कोपच्या आजच्या भागामध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण थोडी आंध्राची सफर करणार आहोत. त्याचं कारण आहे की लोकसभा निवडणूक अगदी तोंडावर आली आहे, म्हणजे एप्रिलमध्ये ती निवडणूक होणार हे जवळपास स्पष्ट आहे. परंतु आंध्रात Chandrababhuंच्या तेलुगू देसम पक्षाबरोबर जायचं की JaganmohanReddy यांच्या वाय एस आर काँग्रेसबरोबर जायचं याचा निर्णय अद्याप भाजप करू शकत नाही आहे. आंध्रामध्ये भाजपला तसा काही फार स्टँडिंग आहे अशी काही परिस्थिती नाही. पूर्वी एकत्र आंध्र जेव्हा होता, म्हणजे तेलंगणा आणि आंध्र प्रदेश असा मिळून सगळा जेव्हा एकत्र हे होता, तर त्यावेळेला हैदराबाद आणि परिसर जो आहे तर तिथं भाजपनं बऱ्यापैकी जम बसवलेला होता, आजही आहे. म्हणजे तिथून भाजपचे खासदार बंडारू दत्तात्रेय आहेत किंवा बंडारू लक्ष्मण आहेत, तर असे तिथे निवडून म्हणजे सिकंदराबादमधून ते निवडून आलेले आहेत. आणि हैदराबादच्या म्हणजे महापालिकेच्या निवडणुका आपण जर बघितल्या तर तिथे भाजपनं जोरदार मुसंडी मारलेली आहे. त्यामुळे हैदराबाद, सायबराबाद किंवा परिसर रंगारेड्डी, संगारेड्डी हा जो सगळा परिसर आहे, म्हणजे ग्रेटर हैदराबाद आपण ज्याला म्हणूया, तर या सगळ्या भागामध्ये भाजपनं बऱ्यापैकी हातपाय पसरलेले आहेत. मग वरती कामारेड्डी असेल तर तिथेही अर्थात भाजपची फार यंत्रणा आहे असं काही आपल्याला तेलंगणातही दिसणार नाही आणि आंध्र प्रदेशात तर बऱ्यापैकी वानवा आहे. दोन हजार चौदामध्ये म्हणजे तसं तेलुगू देसम आणि भाजपचा घरोबा काही नवीन नाही आहे. म्हणजे वाजपेयीच्या सरकारमध्ये तेलुगू देसमचे यरन नायडू किंवा अन्य नेते होते, पुढे त्यांचं फिसकटलं, Chandrababhuंचा दारुण पराभव झाला आणि वाय एस राजशेखर रेड्डींनी इथे आंध्रात, एकत्र आंध्रात विजय मिळवला. पण त्यानंतर पुन्हा म्हणजे तेव्हा भाजप आणि तेलुगू देसम वेगळे झाले आणि दोन हजार एकोणीस म्हणजे दोन हजार चौदाला ते एकत्र होते. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या आधी आपल्याला सगळ्यांना आठवत असेल तर Chandrababhuंनी तेव्हा तेलंगणाची निर्मिती झालेली होती, पण बाकीचा राहिलेला आंध्र प्रदेश म्हणजे सीमांध्र आपण ज्याला म्हणूया, तर त्या सीमांध्रला वेगळा राज्याचा दर्जा द्यावा, म्हणजे विशेष राज्याचा दर्जा द्यावा असं एक टुमणं काढून Chandrababhuंनी मोदी सरकारविरुद्ध अविश्वास प्रस्ताव आणला, तर तो अर्थात तो फेटाळला गेला. तसं होणारच होतं. फक्त एक ज्याला आपण काय कॅट अँड माऊस असा जो एक प्रकार असतो तसं Chandrababhu करायला गेले आणि पुढच्या काळामध्ये Chandrababhuंची सद्दी संपली. ती इतकी संपली की Chandrababhu तेलंगण असेल किंवा आंध्र असेल तर तेलुगू देसम हा पक्ष अगदी छोट्यात छोटा शिल्लक राहिला.
दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये आंध्र प्रदेशच्या पंचवीस पैकी एकवीस जागा या JaganmohanReddy यांच्या वाय एस आर काँग्रेसने जिंकल्या आणि दोन जागांवरती फक्त चंद्राबाबूंना समाधान मानावं लागलेलं आहे. तीच परिस्थिती ही विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा झालेली आहे. तिथे जेमतेम दोन आकडी संख्याच तेलुगू देसम गाठू शकलेली आहे. मग अशा परिस्थितीमध्ये चंद्राबाबूंना आपलं राजकीय रिव्हायवल करणं अत्यावश्यक आहे. एकतर चंद्राबाबूंचं वय, म्हणजे आता ते काय फार म्हातारे आहेत, थकलेत किंवा एन टी आर सारखी त्यांची परिस्थिती नाही, पण त्यांच्या घरातच सत्ता संघर्ष एका बाजूला सुरू आहे. म्हणजे तो आ पक्ष कोणाकडे द्यायचा? चंद्राबाबूंचा मुलगा फार मोठ्या प्रमाणात त्यासाठी इच्छुक आहे, परंतु चंद्राबाबूंनी सर्वस्वी त्याच्याकडे दिलेलं नाही. त्यांची जी एक मेहुणी आहे डी पुरंदरेश्वरी, तर त्या तेलुगू देशमधून बाहेर पडल्यात आणि त्या आंध्रात भाजपच्या आता नेत्या आहेत आणि भाजपच्या प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांच्याकडे भाजपनी कारभार सोपवलेला आहे. मग पॉलिटिकल रिव्हायवलसाठी या डी पुरंदरेश्वरींच्या मार्फत आपलं काही बस्तान बसू शकेल आणि पुन्हा एकदा भाजपला आपण बरोबर घेतलं तर मोदींच्या करिश्म्यामुळे आपण आंध्रात बऱ्यापैकी पुन्हा आपले खासदार निवडून आणू शकू, असा एक होरा या चंद्राबाबूंचा आहे. त्यांना काही भाजपनी दाद दिलेली आहे अशातला भाग नाही. दुसरीकडे विचार करता म्हणजे चंद्राबाबूंचा आपण थोडंसं आधी बघू. चंद्राबाबूंनी अर्थात गेल्या पाच वर्षामध्ये आणि विशेषतः करोना काळात आणि नंतर जवळजवळ चार वेळेला दिल्लीत जाऊन अमित शहांची भेट घेतलेली होती, परंतु त्यावेळेला काहीही सुतोवाचक किंवा भाजपच्या बाजूनं चंद्राबाबूंना कोणत्याही स्वरूपाचं आश्वासन दिलं गेलं नाही. ज्या ज्या वेळेला असे राज्यातले किंवा काही महत्त्वाचे नेते अमित शहा किंवा अशा लोकांना भेटतात तर आपल्याला माहिती आहे त्यांच्या ट्विटर अकाउंटवर वरती लगेच त्याचे फोटो प्रसारित होतात. आणि आज अमित शहा असतील, मोदी असतील किंवा आणखी कुणी असेल, नड्डा किंवा काही पक्षाचे नेते, तर आज यांची अमुक अमुक यांची तमुक तमुक यांच्याशी भेट झाली, चर्चा झाली वगैरे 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 वगैरे, तर लगेच ट्विटर अकाउंटवरती ते फोटो येतात. Chandrababhu चार वेळेला भेटले तर एकदाही असा फोटो व्हायरल झालेला नाही. अगदी गेल्या रविवारी तेलुगू देसमचे जे एक खासदार आहेत तर त्यांच्याकडे रात्री हे गेले Chandrababhu आणि त्या खासदारांना घेऊन अमित शहांना ते भेटले आणि तिथे एक तासभर चर्चा झाली. अर्थात अमित शहा म्हणजे भाजप असेल किंवा तेलुगू देसम असेल तर दोन्हीकडूनही त्याच्यातला तपशील अर्थात जाहीर होणारच नाही, पण कुठल्या दिशेला चर्चा गेली किंवा काय झालं तर याविषयी सुद्धा एक चकार शब्द त्यात काढला गेलेला नाही. त्यामुळे अमित शहानी त्यांना काही आश्वासन दिलं का वगैरे वगैरे तो तो भाग आपल्याला कळू शकला नाही. पण एक इंडिकेशन फक्त असं आहे की या अगदी ताज्या भेटीचा फोटो सुद्धा अमित शहांच्या ट्विटरवरून किंवा भाजपकडून हा व्हायरल झालेला नाही. त्यामुळे त्या बैठकीत काय झालं तर आता होरा असा आहे की अजूनही भाजपने त्यांना वेटिंगवर ठेवलेला आहे.
दुसरीकडे या वाय एस आर काँग्रेसचे म्हणजे जगनमोहन रेड्डींचे एकवीस खासदार लोकसभेत आहेत आणि त्यांचं सायझेबल अमाऊंट हा राज्यसभेतही आपल्याला प्रेझेन्स दिसतो. गेल्या पाच वर्षामध्ये जगनमोहन रेड्डींनी कधीही मोदी सरकारच्या विरोधात भूमिका घेतलेली नाही. मग लोकसभा असेल किंवा राज्यसभा असेल, लोकसभेत भाजपला पूर्ण बहुमत असल्यामुळे लोकसभेत भाजपला तशी अन्य कुठल्या पक्षाची गरज आहे अशी परिस्थिती नाही. परंतु राज्यसभेमध्ये मात्र भाजपला बहुमत नाही, त्यामुळे अन्य पक्षांची मदत घेणं हे क्रमप्राप्त आहे आणि ती भाजपची अपरिहार्यता सुद्धा आहे. मग दोन हजार एकोणीसच्या सुरुवातीला ज्या वेळेला तीनशे सत्तर कलम हटवण्याचा पहिला प्रस्ताव जो आहे तो राज्यसभेत आणला गेला आणि राज्यसभेत तो आधी मंजूर करून घेतला गेला, कारण लोकसभेत तो तसाही मंजूर होणारच होता. पण राज्यसभेत तशा महत्त्वाच्या प्रस्तावाला सुद्धा म्हणजे ठरावाला सुद्धा वाय एस आर काँग्रेसच्या खासदारांनी बिनशर्त पाठिंबा दिलेला होता, हे आपण विसरता कामा नये. म्हणजे जिथे जिथे मोदी सरकारला राज्यसभेमध्ये मित्रपक्षांची गरज आहे तिथे JaganmohanReddy मोदी सरकारच्या मदतीला धावून आलेले आहेत. असंच काहीसं चित्र हे आपल्याला ओरिसाचे नवीन पटनाईक यांच्याबाबत सुद्धा दिसेल. म्हणजे त्यांच्या पक्षाचे सस्मित पात्रा म्हणजे बीजेडीचे राज्यसभेतले सदस्य डॉक्टर सस्मित पात्रा अतिशय उत्तम संसदपटू आहेत, सुंदर मुद्दे मांडतात. सरकारला कान पिचक्या देणं किंवा एखाद्या मुद्द्यावरती विरोध करणं एवढ्यापुरतं बीजेडी सीमित राहतं, पण पाठिंबा सरकारला देतं. असंच काहीसं धोरण या जगनमोहन रेड्डींनी घेतलेलं आहे. त्यामुळे गेल्या पाच वर्षात सर म्हणजे केंद्रातल्या सरकारला फारसा कुठेही विरोध न करणाऱ्या अशा म्हणजे घोषित नसलं तरी एक मित्रपक्षाची भूमिका मांडणाऱ्या वाय एस आर काँग्रेसला झिडकारावं का, त्याचाही विचार भाजप करत आहे. त्यामुळे आज परिस्थिती अशी आहे की निवडणूक तोंडावर आली आहे, परंतु आपण कोणाच्या बाजूला जायचं याचा निर्णय भाजप करू शकत नाही. गेल्या महिन्याभरात आपण जर एक गोष्ट बघितली असेल तर बहुतेक सगळ्या मीडिया हाऊसेसनी लोकसभेच्या निमित्ताने मूड ऑफ the nation असे सर्वे एक प्रसिद्ध करायला सुरुवात केलेली आहे. आपण ते पाहतो आहोत. त्या सर्वेची गुणवत्ता, त्यातला खरे खोटेपणा किंवा काय हा आपला काय आजचा विषय नाही आणि त्यावर बोलण्याची गरज नाही. परंतु त्याचं एक मीन फक्त असं दिसतं आहे की या वेळेला आंध्र प्रदेशमध्ये JaganmohanReddy यांच्यासाठी फक्त लोकसभा नव्हे तर विधानसभेची निवडणूक सुद्धा अर्थात अवघड असणार आहे, असं एक मीन या सगळ्या सर्वेमध्ये दिसून येत आहे. हे मात्र आश्चर्यकारक आहे की म्हणजे एकानी काय जगनमोहन रेड्डींना पाठिंबा दिला, दुसऱ्यांनी मागं ओढलं वगैरे असं काहीच नाही. पण इंडिया टुडेचा जो अगदी लेटेस्ट अहवाल आलाय तर त्यात तर त्यांनी असं म्हटलेलं आहे की त्या पंचवीस पैकी साधारणपणे सोळा ते सतरा जागा या टी डी पीला मिळतील.
आता हे अत्यंत आश्चर्यकारक आहे, कारण आंध्रातलं राजकारण क्लिष्ट वगैरे असा भाग नाही आहे. गेल्या पाच वर्षात Chandrababhu सरकारवर तुटून पडले, म्हणजे JaganmohanReddy यांच्यावर तुटून पडले असंही काही फारसं चित्र दिसलेलं नाही. म्हणजे तुमचे विधानसभेत आमदार किती आहेत याला महत्व नाही, तुम्ही ज्या पद्धतीनं सरकारला धारेवर धरता त्याच्यात तुमची शक्ती किंवा बुद्धिमत्ता कळत असेल तर असं फारसं काहीच घडलेलं नाहीये. वायसेवरचा एक मुद्दा इथे थोडासा असा आहे की गेल्या पाच वर्षामध्ये एक आरोप किंवा आक्षेप जगनमोहन यांच्यावरती घेतला जातो, तो म्हणजे आंध्रात मोठ्या प्रमाणावरती धर्मांतरण होते आणि जगनमोहन आणि त्यांचं सरकार त्या धर्मांतरणाला मूकपणे पाठिंबा देते असा आरोप मात्र मोठ्या प्रमाणावरती होतोय. पण त्याच्यामुळे राजकारण बदलेल इतकं सगळं आहे का, तर तसं नाही आहे. या जगनमोहन यांच्या घरातही सत्ता संघर्ष आहेच. मागच्या एका याच्या भागामध्ये मी सांगितलं होतं की चंद्र जगनमोहन यांची भगिनी शर्मिला, तर त्यांनी तिला तेलंगणमध्ये ज वाय एस आर काँग्रेसची प्रभारी म्हणून तिच्याकडे कारभार सोपवलेला होता, म्हणजे प्रदेशाध्यक्षच थोडक्यात ती तिथे होती, सर्वेसर्वा होती. ती तेलंगणातला अख्खा पक्ष घेऊन काँग्रेसमध्येच विलीन झालेली आहे. आणि आंध्रामध्ये जगनमोहन ज्या पद्धतीनं सरकार चालवतो आहे तर ते अत्यंत वाईट आहे. इथंपासूनच तिनं भावाचे वाभाडे काढलेले आहेत. अर्थात ती झलक आहे. आंध्रात विशेषतः आता मी तो सगळा भाग बघितलेला आहे, विशाखापट्टणम ते चेन्नई हा महामार्ग चंद्राबाबूंनी अतिशय सुंदर बांधून काढलेला आहे. विजयवाडा असेल, गुंटूर असेल, या सगळ्या भागामध्ये चंद्राबाबूंनी खरं तर अतिशय चांगलं काम केलेलं आहे. परंतु ते चांगलं काम ते जेव्हा सत्तेवर होते त्यावेळेला ते चांगलं काम सांगण्याचं जे काही एक तुमच्याकडे लागतं कौशल्य ते चंद्राबाबूंकडे नव्हतं. आणि अर्थात दोन हजार चारच्या वेळेला असेल किंवा पुढे हे असेल तर चंद्राबाबूंच्या घरात आणि पक्षात जो भांडणांचा जो कहर झालेला होता तर त्यामध्ये सरकारची चांगली कामं ही मागं पडली आणि चंद्राबाबूंची अरेरावी मात्र कायम मतदारांच्या पुढे येत राहिली. तर असे काही मुद्दे आत्ता इथे येत आहेत. म्हणजे ज्या गतीने तमिळनाडू असेल किंवा शेजारचा तेलंगण असेल किंवा अन्य राज्य ही मोठ्या प्रमाणावरती विकास करतायत, तर तसं कुठल्याही विकासाचं प्रारूप हे आंध्रात दिसत नाही. म्हणजे आंध्राची राजधानी सध्या अमरावती आहे, तर ती राजधानी विशाखापट्टणमला हलवावी यासाठी जगनमोहन धडपडत होता. त्यांनी मध्यंतरी ती घोषणा सुद्धा केलेली होती, परंतु त्या घोषणेपलीकडे तिथं झालं काहीच नाही. Chandrababhu आणि जगनमोहन यांच्या संघर्षाचा एक वेगळा पैलू आहे, तो मात्र फार इंटरेस्टिंग आहे. रामोजी फिल्म सिटी आपल्या सर्वांना माहिती आहे. तिचे जे प्रमुख आहेत रामोजी राव, हे मूळचे विजयवाड्याचे.
ते हैदराबादेत आले आणि त्यांनी बघता बघता इनाडू ग्रुप कळसाला नेला आणि त्यातनं त्यांनी त्यांचं एक साम्राज्य उभं केलं आणि मीडियाबरोबरच अन्य काही उद्योगांमध्ये सुद्धा रामोजी फिल्म रामोजी राव यांची गुंतवणूक आहे आणि आंध्रातलं एक बडप्रस्थ म्हणून त्यांना बघि त्यांच्याकडे बघितलं जातं. काँग्रेस असेल आणि विशेषतः एन टी आर तर यांच्याबरोबर त्यांचं अतिशय सख्य होतं आणि चंद्राबाबूंबरोबर सुद्धा त्याच्यात कुठेही कमतरता नाही. म्हणजे एन टी आर सत्तेतून बाजूला गेले, आंध्रातल्या राजकारणातून बाजूला त्यांच्या निधनानंतर ते गेले, त्यानंतर चंद्राबाबूंच्या बाजूनी रामोजीराव हे पूर्णांशाने उतरलेले आणि अर्थात मी ते वारंवार तिथं बघितलेलं सुद्धा आहे. आंध्रातला असाच एक दुसरा मोठा मीडिया हाऊस आहे, त्याचं नाव आहे प्रभासाक्षी आणि तो प्रभासाक्षी हा जगनमोहनच्या मालकीचा आहे. त्यामुळे तिथे एक त्या निमित्ताचं एक मीडिया वॉर आणि परसेप्शन क्रिएट करणं हे जे आहे तर तिथे हे मीडिया हे या दोघांच्याही बाजूनी येतात. आणि मध्यंतरीच्या कालखंडामध्ये ज्या वेळेला आंध्रचं विभाजन झालं त्याच वेळेला अन्य काही कारणांमुळे रामोजीरावांच्या इनाडूचे अनेक प्रादेशिक चॅनल्स विकली गेली किंवा अन्य आर्थिक सेटलमेंट्स वगैरे होत गेल्या आणि इनाडूचा प्रभाव कमी झाला असं नाहीये, परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये त्याला ओहोटी लागल्यासारखी चित्र होती. या सगळ्या कालखंडातनं आता पुन्हा एकदा इनाडू आणि प्रभासाक्षी अशा निमित्ताने जगन आणि Chandrababhu यांचं एक वॉर आता सुरू झालेला आहे. या दोघांच्या भांडणाला तिथे अतिशय इंटरेस्टिंग भाग म्हणजे पवन कल्याण यांचा जनसेना हा पक्ष आहे. म्हणजे पक्ष म्हणण्यापेक्षा पवन कल्याण आणि चिरंजीवी हा एक फॅक्टर आता तिथे पुन्हा या राजकारणामध्ये उदयाला येतोय. ज्या वेळेला चिरंजीवींनी काँग्रेसला पाठिंबा दिला त्यावेळेला त्याचं प्रजाराज्यम नावाचे एक पक्ष चिरंजीवींनी स्थापन केलेला होता. त्या प्रजाराज्यमचं आता नाव सुद्धा आंध्रातल्या काय म्हणजे आपण गमतीनं असं म्हणूया की चिरंजीवीला विचारूया की बाबा तू पक्ष काढला होतास तुला आठवतंय का, तर तोही म्हणेल बाबा मला आठवत नाही, इतकं ते सगळं होऊन गेलेलं आहे. पण त्याच वेळेला जनसेना हा पक्ष काढला आणि तो पक्ष काढला आणि काही का असेना हा पवन कल्याण तिथे पक्षाचं काही ना काहीतरी काम करत राहिलेला आहे. आता या पवन कल्याण यांनी चंद्राबाबूंच्या बरोबर आपण हात मिळवणी केली पाहिजे अशा स्वरूपाची एक साखरपेरणी सुरू केलेली आहे. चिरंजीवी असेल किंवा पवन कल्याण असेल तर यांचं आत्ता मोदी सरकारबरोबरचं असलेलं सख्य, चिरंजीवीला दिला गेलेला पद्मविभूषण असेल किंवा अयोध्येतल्या कार्यक्रमामध्ये चिरंजीवीचं कुटुंब आपल्याला ज्या पद्धतीने दिसले तर तिथे भाजपचा ओढा हा कुठल्या दिशेला आहे, म्हणजे आंध्रामध्ये हातपाय आपल्याला रुजवायचे असतील तर आपल्याला कोणाबरोबर जावं लागेल याचं काही एक संकेत सूचन या घटनांमधून आलेलं आहे. आणि आत्ता ज्या पद्धतीनं पवन कल्याण हा टीडीपीच्या बरोबर जाण्यासंदर्भातली भाषा करतो आहे ते लक्षात घेता भाजप टी डी पी बरोबर जाणार का हा प्रश्न आहे. अर्थात ते पवन कल्याणनी सांगितलं म्हणून भाजप हा निर्णय घेईल असं नाही, कारण टी डी पी म्हणजे तेलुगू देसम आणि भाजप यांचं गेल्या एक वीस वर्षांमध्ये जे काही नातं आहे, म्हणजे धरलं तर चावते सोडलं तर पळते असं सगळं जे आहे, आणि Chandrababhu हा गेल्या वीस वर्षामध्ये बेभरवशी नेता म्हणूनच तो कायम दिसलेला आहे. म्हणजे हडेलप्पीपणापेक्षा सुद्धा ते आम्ही म्हणू तेच खरं, तर त्यासाठी तो कोणालाही वेठीस धरायला कमी करत नाही, हा अनुभव भाजपचा आहे. त्यामुळे आत्ता प्रश्न असा आहे की निवडणूक तर तोंडावरती आहे, पण कोणाबरोबर जायचं आहे याचा निर्णय भाजप आत्ता करू शकत नाही. येत्या काळामध्ये हे चित्र स्पष्ट होईल. आणि एक भाग असा आहे की एका बाजूने म्हणजे टी डी पीच्या बाजूला विचार करता एका बाजूने पवन कल्याण आणि त्याचा अर्थात आंध्रात मागच्या वेळेला झालेल्या विधानसभा निवडणुकीत जनसेना काही फार करू शकलेली नाही, ते आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. पण या वेळेला ज्युनियर एन टी आर सारखा एक नट जो गेले काही काळ टी डी पीच्या राजकारणापासून थोडासा बाजूला आहे, पण जर जनसेना, टी डी पी, भाजप असे सगळे एकत्र येणार असतील तर आंध्रातलं जे काही चित्र मनोरंजन उद्योग आहे तो मात्र या निमित्तानं आपल्या बाजूला उभा राहील असं चंद्राबाबूंना वाटतं आहे आणि त्या पद्धतीनं ते काही मांडणी करू पाहत आहे. त्यामुळे एक इंटरेस्टिंग भाग आंध्रातली निवडणूक का असणार आहे तर ते या सगळ्या राज राजकारणामध्ये आपल्याला दिसतं आहे. सध्या तरी म्हणजे चंद्राबाबूंच्या पक्षाचं चिन्ह आहे ते सायकल आणि जगनमोहन यांच्या Y S Y S R Congress या पक्षाचं नाव आहे, या पक्षाचे चिन्ह आहे पंखा. त्यामुळे भाजप पुढे आता सध्या प्रश्न आहे सायकल चालवायची की पंखा. निर्णय तर अजून झालेला नाही, पुढच्या काही काळामध्ये आपल्याला ते दिसेल. मित्रांनो, आजचा भाग कसा वाटला आम्हाला आवर्जून सांगा. तुमच्या सूचनांचं, प्रतिक्रियांचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, पाहत राहा, सबस्क्राईब करा GoJoScope. धन्यवाद.